आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात श्री शाकंभरी देवी जन्मोत्सव उत्साहात साजरा. धुळे शहरातील शासकीय दूध डेअरी परिसरातील जय श्री हाऊसिंग सोसायटीतील श्री शाकंभरी देवी मंदिरात सालाबादाप्रमाणे तेरा रोजी श्री शाकंभरी देवी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सायंकाळी चार वाजता छप्पन्न भोग आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच यावेळी महाप्रसाद वाटप करण्यात आला. या ठिकाणी पवन शर्मा यांचे भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही घेण्यात आला. भाविकांनी माता शाकंभरी देवीचे दर्शन घेतले. यावेळी मंदिराचे पुजारी ब्रिजमोहन छगनलाल शर्मा, कैलास शर्मा, पुरुषोत्तम शर्मा, अमर शर्मा, हेमंत शर्मा व शाकंभरी देवी परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जय माता दी. बोलो शाकंभरी माता की जय.
माता की जय.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी शाकंभरी माता नवरात्रा उत्सव निमित्त शासकीय दुड्डीजवळ जे शाकंभरी मातेचं मंदिर आहे, दरवर्षी या ठिकाणी उत्सव साजरा करण्यात येत असतो आणि आज तोच उत्सवाचा क्षण आपल्यासमोर आहे.
मंदिर
भाविक दरवर्षी आनंद घेतात आणि या मंदिरात <clears throat> वर्षातून एक चार पाच कार्यक्रम
एक अश्विन नवरात्र.
होत असतात. भाविकांचा चांगल्या प्रकारे दरवर्षी दर उत्सवाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटत असतो आणि आजही या उत्सवात आता भजनी मंडळाचा कार्यक्रम चालू आहे. संध्याकाळी महाराष्ट्रीयन समाज महिला मंडळद्वारे अ, देवीच्या सप्तशतीचं पाठ झालं आणि आता महाआरती होईल सात साडेसात वाजता.
भजन संध्या.
भजन संध्या सुरू आहे. स संध्याकाळी आरती, त्याच्यानंतर छप्पन भोग आणि साबुदाण्याच्या खिचडीचा महाप्रसादीचा कार्यक्रम या ठिकाणी होईल.
भाविकांना वाटप.
भाविकांचा दरवर्षी फार चांगल्याप्रमाणे या मंदिराला प्रतिसाद भेटत असतो. सगळ्यांना हेच निवेदन आहे की असा प्रतिसाद, असा आशीर्वाद आमच्या सगळ्यांसमोर आपला कायम राहो. बोलो शाकंभरी माता की जय.
माता की जय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.